नमस्कार मित्रांनो, मी गौरव पुंडे आपल्या सगळ्यांचं राजयुवा निर्मिती या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. अ, मित्रांनो, जवळपास अ, काही दिवसांपूर्वी आपण अ, आपल्या एका छोट्याशा प्रवासाची सुरुवात केली होती आणि आज तो प्रवास जवळपास संपूर्ण महाराष्ट्रभर पोचत आलेला आहे. आपण जे काम करतोय ते सर्व साहित्यिकांना, आयोजकांना आवडते, म्हणूनच नेहमी नेहमी आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणाहून ऑर्डर येत असतात. अ, दहा डिसेंबर रोजी अ, भारतीय साहित्य सांस्कृतिक मंच ला- कोल्हापूर जिल्हा, लेखन आणि मी साहित्य समूह, Giants Group of Kolhapur Metro आणि हनुमाननगर परिसर ज्येष्ठ नागरिक सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित केलेला कोल्हापूर काव्य महोत्सव आणि या काव्य महोत्सवाची जबाबदारी ही आपल्या राजयुवा निर्मितीकडे आलेल्या आहेत. जवळपास आपण आत्ता सहभागी कवींसाठी एकशे दहा ट्रॉफीज तसेच अ, पुरस्कार, सन्मानपत्र हे सगळ्या गोष्टी आपल्याकडे आलेल्या आहेत. अ, पुण्यात आपलं ऑफिस आहे, परंतु कोल्हापूरवरनं आपल्याला ऑर्डर मिळते, याचा खूप आनंद मिळतो. अ, काम केल्यानंतर जो काही आनंद आहे तोच आपलं सगळं काही सर्वस्व असतं. या क्षेत्रामध्ये काम करत असताना मला माझ्या बऱ्याच मित्रांनी, साहित्यिक मित्रांनी, सगळ्यांनी खूप मदत केली, म्हणून मी आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलो आहे. तुम्ही पाहू शकता, आज आपण बऱ्याच गोष्टी करतो आहे. तुम्ही इथे पाहू शकता, म्हणजे नेहमी मी स्टेटसही शेअर करत असतो. इकडे आपल्या फ्रेम्स आहेत, इकडे आपण बाकी बॅचेस, मग T shirt printing, mug printing, सन्मानपत्र, बऱ्याच गोष्टीत आपल्याकडे. आपण नेहमीच वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटीमधनं, वेगवेगळ्या गोष्टींमधनं वेगवेगळं काहीतरी बघायचा प्रयत्न असतो. आता तुम्ही पाहू शकता, आपण ही कस्टमाइज डायरी केलेली आहे. इथे कस्टमाइज कवर आहे. बाकी रेझिनची आता नवीन गोष्टी आपण ॲड करतोय. तुम्ही पाहू शकता, आत्ता याच्यामध्ये आपल्या कामांची यादी, आपण जवळपास सगळ्या गोष्टी करतो. अं, हे पोस्टर तुम्ही पाहिलेलंच असेल. अं, सगळ्यांनी व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच इतर गोष्टींचाही अपडेट्स देत राहील, कारण तुम्ही सगळ्यांनी मला इथपर्यंत पोहोचवले. तुम्ही सगळे आहात म्हणून मी आहे. मनापासून धन्यवाद. Thank you.